आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी उजनी धरणातून 1 लाख क्युसेक एवढा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला होता. यानंतर उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाल्याने उजनी धरणाच्या सांडाव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सोडण्यात आलेला विसर्ग कमी करून आज सायंकाळी 5:30 वाजता 80,000 क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आला आहे. यापुढेही पाण्याची आवक कमी झाल्यास विसर्गामध्ये घट होण्याची शक्यता आहे. पंढरपूर येथे चंद्रभागेच्या पात्रात 50,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर चंद्रभागेतील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना पाण्याने दिलेला वेढा कायम आहे. त्यामुळे पंढरपूर येथील नदीच्या घाटांच्या पायऱ्या पाण्याखाली जाण्यास सुरुवात झाली असून आज रात्री पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला असून भीमा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचे पंढरपूर, विष्णुपद, मुंढेवाडी, गुरसाळे, कौठाळी, पिराची कुरोली, पुळूज, आव्हे हे आठही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. याबाबत प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.